Chandrapur जिल्ह्यातील राजुरा येथील एका नामांकित शाळेतील आदिवासी विद्यार्थिनीवरील अत्याचार प्रकरणी आमदार विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सुभाष धोटे यांनी निर्लज्जपणे केलेले वक्तव्य म्हणजे आदिवासी समाजाचा जाणूनबुजून केलेला अपमान आहे. याने काँग्रेसचा आदिवासी समाजबद्दल असणारा त्यांचा खरा चेहरा उघडकीस आला आहे. मुळात स्त्रियांचा अपमान करणे हीच भूमिका आजवर काँग्रेसने घेतली आहे. अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी पालक केवळ मदतीच्या लालसेने अत्याचार झाले असे सांगण्यास सरसावले असे म्हणणे म्हणजे विकृत मानसिकतेचे निदर्शक असल्याचे मनोगत यावेळी मोर्चासमोर आदिवासी नेत्यांनी व्यक्त केली. सावली येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा हा मुख्य मार्गाने तहसील कार्यालयावर धडकला. त्यानंतर मोर्चाला संपत कन्नाके, केशव तिरानिक, जिल्हा परिषद सदस्य योगिता डबले, मनोज मडावी, अनिल मडावी, पारोमिता गोस्वामी यांनी मार्गदर्शन केले. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडितांना न्याय देण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. हा निवेदन तहसीलदार कुमरे यांना देण्यात आले.
अल्पवयीन मुलीवरती झालेल्या बलात्कारा प्रकरणाच्या संदर्भात जे काही या सावली विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार, विधिमंडळाचे गटनेते, यांनी दिनांक 22 रोजी ND college हॉटेलमध्ये चंद्रपूर या ठिकाणी पत्रपरिषदेचे मध्ये बेताल वक्तव्य केलं आणि त्या ठिकाणी वक्तव्य करताना असं म्हटलं की शासकीय मदतीसाठी छळाचे गुन्हे दाखल करतात आदिवासी पालक, अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य केल्यामुळे आम्ही त्यांच्या बेताल वक्तव्याबाबत त्यांचा तीव्र तीव्र निषेध करतो आणि जिकडे तिकडे जनआक्रोश मोर्चे सुरू असताना अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य एका सुज्ञ माणसाने, एका नेत्यांनी करणं हे उचित नाही. या प्रकरणी आम्ही या सावली तहसील कार्यालयामध्ये आत्ताच तहसीलदारांना निवेदन सादर केलं. राष्ट्रपती, राज्यपाल, देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन पाठवण्यासाठी आम्ही निवेदन सादर केलं.